बावीस गेले आणि तेवीस तारखेला या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक होती, त्याची आचारसंहिता होती. त्यामुळं हा तेवीसचा तेवीस साल सुद्धा आमचं गेलं. त्यामुळं आम्ही एक कार्यक्रम दरवर्षी घेतो असा, तर एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून आम्ही आपला हा एक कार्यक्रम ठेवला आहे. याच्यामध्ये उद्देश असा आहे की आमच्या संस्थेची जी वैशिष्ट्ये आहेत त्याच्यामध्ये जे मुलं शिकली जातात, ज्या लोकांचे चांगले पर्सेंटेज आहेत, ग्रॅज्युएशनमध्ये चांगले आलेले आहेत, मेडिकलमध्ये आलेले आहेत, सायन्समध्ये आलेले आहेत, अकाउंटमध्ये आलेले आहेत, त्या सर्व लोकांना एक चांगल्या प्रकारचा आम्ही गिफ्ट आणि एक धनादेश देतो. त्याच्याबरोबर त्यांना मदत छोटी आहे पण ती प्रेमाची मदत आहे, प्रेमाचा सत्कार आहे हा त्यांचा, एक घरगुती सत्कार आहे हा. त्यांचे आई वडील या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे post, telecom, R M S या विभागामध्ये ते काम करतात आणि त्यांना आम्ही ह्या प्रकारचं असं डिस्ट्रीब्युशन करतो. त्याचप्रमाणे आम्ही दोन हजार बारा साली संस्थेची लेख ह्या दृष्टीने एक उपक्रम सुरू केला. त्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांना मुलगी होणार आहे त्यांच्या दोन मुलीपर्यंत त्याला पन्नास हजार रुपये सोळा वर्षानंतर पूर्ण, मुलीचं वय सोळा झाले की त्याला पन्नास हजार रुपयाचा आम्ही धनादेश देणार, सॉरी अठरा वय अठरा वय झाल्यानंतर धनादेश देणार आहोत. तर त्याचं देखील डिस्ट्रीब्युशन ह्या अनुषंगाने करणार आहोत. या संस्थेचं वैशिष्ट्य असं की ही संस्था फार किरकोळ म्हणजे त्यावेळेला साधारण आठ आणि कर्ज वाटप केलं जात होतं एकवीस साली. त्यानंतर हे दोन सत्याऐंशी साली पाच हजारापर्यंतच कर्ज वाटप देत होतं. दोन हजार साली हे पॅनल आमचं निवडून आलं, जे संघर्ष पॅनल, आणि त्यांनी मग जे काही उपक्रम केले त्या उपक्रमामध्ये सगळ्यात बेसिक उपक्रम केला की संस्थेची एक वास्तू असावी, म्हणून ही आता जी इमारत घेतली ही आम्ही दोन हजार बारा साली घेतली. संस्थेचं एक सांस्कृतिक भवन असावं जेणेकरून भविष्यामध्ये रिक्रुटमेंट नाही झाल्या, स्टाफ कमी झाला, गरजा वाढल्या तर उत्पन्नाचं साधन बी होईल आणि सभासदांच्या गरजा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. म्हणून एक आम्ही सांस्कृतिक भवन विविध ह्याच्यासाठी वापरण्यात येणारं एक मल्टीपर्पज हॉल बनवलं. त्या हॉलची सदोतीस हजार सदोतीस हजार स्क्वेअर फुटाचं बांधकाम केलेलं आहे आणि त्या ठिकाणी जवळजवळ पंचेचाळीस फोर व्हीलर व्हेकल, दोन मोठे ट्रक म्हणजे गाड्या उभ्या राहू शकतील एवढी त्याची क्षमता आहे आणि दीडशे लोकांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. हा जो सांस्कृतिक भवन केलं ते आमच्या सभासदांना आम्ही छोटा हॉल घेतला तर त्याला चाळीस हजार रुपये, मोठा हॉल घेतला तर त्याला पन्नास हजार रुपये भाडे घेतो.
आणि बाहेरचे जे कोण घेणार असतील त्यांना त्या भागामध्ये सगळ्या हॉलची किमती जास्त आहेत, पण आम्ही तिथे अगदी वाजवी किंमत म्हणजे एक लाख पस्तीस हजार रुपयामध्ये चोवीस तासासाठी त्यांना हॉल देतो. आणि त्या ठिकाणी तर त्याचा आम्हाला परिणाम असा आला की पहिल्या दोन वर्ष आम्हाला कोविडमध्ये गेली, अठरामध्ये आम्हाला बिझनेस माहीतच नाही कसा करायचा, पण तो शिकत शिकत ह्या लोकांना स्टाफला कामाला लावून संचालकांनी सगळ्यांनी लीड घेतलं. विशेष लीड धुमाळ म्हणून आमचे मागचे चेअरमन त्यांनी घेतलं, वालगुडेंनी घेतलं, भोज यांनी घेतलं, एक जगदाळे म्हणून ते आता डायरेक्टर नाहीत पण त्यांनी घेतलं. असं करून आम्ही ते वाढवलं आणि त्याचा परिणाम असा झाला की ह्या वर्षामध्ये आम्ही एक कोटी रुपयाचा रेव्हेन्यू तिथं अर्न केला. ही एक मोठी अचिव्हमेंट घेतली. पण तर हॉल सामाजिक कामाला मात्र आम्ही दहा हजार रुपये फक्त भाडं घेतो. त्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये दोन महिन्यापूर्वी सुप्रियाताई सुळेंची मिटिंग झाली, त्यांना आम्ही दहा हजार रुपये भाडे घेऊनच दिला. त्यानंतर थोपटे म्हणून आमदार आहेत, त्यांनी त्यांचं एक तिथं परिषद घेतली त्या भागामध्ये, माळुंगे भागामध्ये, त्यांना आम्ही दहा हजार रुपये फक्त चार्ज केले. सामाजिक काम जे असेल त्याला आम्ही तो हॉल स्वस्तामध्ये उपलब्ध करून देतो. तुमच्यासारखे पत्रकार आले, तुम्हाला पत्रकारासाठी पाहिजे असेल काय अधिवेशन, कॉन्फरन्स, आमच्या ज्या संघटना आहेत, विविध संघटना आहेत, टेलिकॉममध्ये, पोस्टामध्ये, आर एम एसमध्ये, या सर्व संघटनेच्या ज्या काय कॉन्फरन्स होतात, अधिवेशन होतात, त्यांना देखील दहा हजार रुपये भाड्यामध्ये आम्ही हॉल उपलब्ध करतो. हे त्याचं वैशिष्ट्य आहे.